उलवे परिसरात बेकायदेशीर मांस विक्री, प्रशासन गप्प, विमान वाहतुकीस धोका. नवी मुंबई येथील उलवे परिसरात शासनाने बंदी घालूनही बेकायदेशीर मांस विक्री सुरू असल्याचे समोर आले आहे. मुंबई मंत्रालयातून या संदर्भात निर्णय घेऊन मांस विक्रीवर बंदी आणण्यात आली असली तरी अन्न आणि औषध प्रशासन विभाग दुर्लक्ष करत असल्याची गंभीर तक्रार स्थानिक नागरिकांनी केली आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार उलवेतील रस्त्याच्या कडेला आणि सार्वजनिक ठिकाणी मांस विक्री सुरू असल्याने परिसर विद्रूप होत असून स्वच्छतेचा प्रश्नही गंभीर बनला आहे. या ठिकाणी मांस खाण्यासाठी कावळे आणि इतर पक्षी मोठ्या प्रमाणात गर्दी करत असून उड्डाण पुलाजवळून उड्डाण घेणाऱ्या आणि उतरवणाऱ्या विमानांना मोठा धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. हा प्रकार घडल्यास मोठा अपघात होऊ शकतो, असा इशारा तज्ज्ञांनीही दिला आहे. तरी देखील FDA आणि स्थानिक प्रशासन याबाबत गप्प असल्याने नागरिकांकडून संताप व्यक्त होतोय. Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.